कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बँकेच्या नियमांमध्ये बदल केलाय. अमेरिकेतील कोणत्या गोष्टीला ट्रम्प घाबरतात? मध्य वैतरणावर 100 मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे. आशियातील सर्वात मोठा मद्यनिर्मिती प्लांट नागपुरात होणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सिलिंडरची संख्या घटवली आहे. लॉर्ड्स ग्राउंडचा तुकडा खरेदी करण्याची सुवर्णसंधी आहे. अतुल परचुरेंच्या आठवणीत दिलीप प्रभावळकर भावूक झालेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 10 ऑगस्ट, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बँकेच्या नियमांची. खाजगी क्षेत्रातील ICICI बँकेने बचत खात्यातील किमान शिल्लक ठेवण्याच्या नियमांमध्ये मोठे बदल केलेत. नवे नियम ऑगस्टपासून लागू होणार आहेत. या बदलांनुसार आता ICICI बँकेच्या खातेधारकांना त्यांच्या बचत खात्यात सरासरी किमान 50,000 रुपये शिल्लक ठेवावे लागतील. मेट्रो आणि शहरी भागातील शाखांसाठी किमान सरासरी 10,000, निमशहरी भागासाठी 5,000 रुपये आणि ग्रामीण भागासाठी 2,500 रुपये शिल्लक ठेवणे आवश्यक होते. परंतु या नव्या नियमानुसार आता किमान मर्यादेत वाढ होऊन मेट्रो आणि शहरी भागासाठी 50,000, निमशहरी भागासाठी 25,000 आणि ग्रामीण भागासाठी 10,000 अशा स्वरूपाची असणार आहे. हा बदल झाल्यामुळे ICICI बँकेतील किमान शिल्लक मर्यादा आता देशातील इतर बँकांपेक्षा सर्वाधिक झाली आहे. तुम्ही तुमच्या खात्यात आवश्यक असलेली किमान शिल्लक ठेवली नाही तर बँक तुम्हाला दंड आकारू शकतं. ICICI बँकेने ऑगस्टपासून बचत खात्यातील किमान शिल्लकेची मर्यादा वाढवल्यामुळे खातेधारकांनी त्यांच्या खात्यातील शिल्लक तपासणं महत्त्वाचं आहे. यामुळे त्यांना कोणत्याही संभाव्य दंडापासून वाचता येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दावा केला की त्यांच्या टॅरिफ धोरणांमुळेच शेअर बाजारात विक्रमी वाढ होतीये. शेकडो अब्ज डॉलर्स देशाच्या तिजोरीत येत आहेत. त्याचवेळी त्यांना टॅरिफवरील न्यायालयाच्या निर्णयाची भीती वाटते. कदाचित या भीतीमुळेच त्यांनी इशारा दिला की त्यांच्या विरुद्ध न्यायालयाचा कोणताही निर्णय अमेरिकेला 1929 सारख्या महामंदीत ढकलू शकतो. सोशल मीडियावरील एका लांबलचक पोस्टमध्ये राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले की देशाच्या अर्थव्यवस्थेवर जकातींचा मोठा सकारात्मक परिणाम होतोय. जवळजवळ दररोज नवीन विक्रम प्रस्थापित होत आहेत. त्यांनी इशारा दिला की जर कट्टरपंथी डाव्या न्यायालयाने आता त्यांच्या प्रशासनाविरुद्ध निकाल दिला तर आर्थिक नुकसान भरपाई करणं अशक्य होईल.
ते पुन्हा 1929 सारखं होईल, एक महामंदी. अशा निर्णयामुळे अमेरिकेची संपत्ती, शक्ती आणि ताकद नष्ट होईल. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी केलेल्या अनेक कामगिरी रद्द होतील. अध्यक्ष ट्रम्प यांनी आग्रह धरला की जर न्यायालयांना त्यांची धोरणं थांबवायची असतील तर त्यांनी या प्रकरणात खूप आधीच निर्णय द्यायला हवा होता. त्यांनी असा युक्तिवाद केला की जर निर्णय त्यांच्या विरोधात गेला तर अमेरिका आता महानतेची संधी गमावेल. आपला देश अशांतता, अपयश आणि अपमानाला नव्हे तर यश आणि महानतेला पात्र आहे. देव अमेरिकेला आशीर्वाद देवो. ट्रम्प यांनी अलीकडेच अनपेक्षितपणे भारतावर 50% कर लादलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे वैतरणा जलाशयावरील वीज निर्मिती प्रकल्पाची. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मध्य वैतरणा जलाशयावर 20 मेगावॉट क्षमतेचा जलविद्युत तर 80 मेगावॉट क्षमतेचा तरंगता सौर ऊर्जा असा एकूण 100 मेगावॉट क्षमतेचा संकरित वीज निर्मिती प्रकल्प विकसित करायचा आहे. यासाठी राज्य शासनाने 4.90 हेक्टर राखीव वनजमीन पालिकेच्या ताब्यात देण्याची परवानगी दिली आहे. यामुळे आता या वीज निर्मिती प्रकल्पाच्या प्रत्यक्ष बांधकामास सुरुवात केली जाणार आहे. ऊर्जा निर्मिती क्षेत्रात पाऊल टाकणारी मुंबई महापालिका ही देशातील पहिलीच महापालिका ठरली आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करून पालिका प्रशासनाने ही परवानगी मिळवली आहे. या प्रकल्पातून दरवर्षी सुमारे 208 दशलक्ष युनिट ऊर्जा निर्मिती होणार आहे. या प्रकल्पाबरोबरच भविष्यात महापालिकेच्या अन्य जलाशयांवर सौर ऊर्जा प्रकल्प विकसित करणं शक्य होईल. त्या दिशेने प्रयत्न सुरू असल्याचं पालिकेने म्हटलंय. या धरणाच्या निर्मितीवेळीच जलविद्युत प्रकल्प उभारण्याच्या दृष्टीने पाणी पुरवठा तसेच जलविद्युत निर्मितीसाठी संयुक्तिक बहिर्गामी जलवाहिनीही अंथरण्यात आली होती. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाने या जलाशयातून जलविद्युत निर्मिती करण्यासाठी 12 डिसेंबर 2019 रोजी पालिकेस परवानगी दिली. त्यानंतर महापालिकेने सल्लागारांची नियुक्ती केली. त्यानंतर महापालिकेने कॅप्टिव्ह पॉवर प्रोड्युसर मॉडेलनुसार या प्रकल्पाची उभारणी करण्यासाठी निविदा मागवल्या. यामध्ये सर्वात कमी दर देकार असलेले Messrs Shapoorji Pallonji and company private limited आणि मेसर्स महालक्ष्मी कोनल ऊर्जा प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त भागीदारीतील कंपनीला 16 फेब्रुवारी 2021 रोजी संमतीपत्र देण्यात आलं. त्यांनी Messrs Vaitarna solar hydro power Genco private limited या विशेष उद्देश वहन कंपनीची स्थापना केली आहे. या प्रकल्पाचा कालावधी हा 31 महिने एवढा आहे. या प्रकल्पासाठी मुंबई महापालिकेकडून कोणतीही भांडवली गुंतवणूक केली जाणार नाही. पालिका 25 वर्षांच्या कालावधीसाठी मात्र 4.75 रुपये प्रति युनिट या स्थिर समतुल्य दराने वापरलेल्या युनिटसाठी पैसे देणार आहे. प्रकल्पाला केंद्रीय मंत्रालयाने 9 ऑक्टोबर 2024 रोजी प्राथमिक आणि त्यानंतर 7 एप्रिल 2025 रोजी अंतिम मंजुरी दिली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे नागपूरच्या मद्यनिर्मिती प्लांटची. विदर्भाच्या औद्योगिक विकासात आता एक नवा ऐतिहासिक अध्याय जोडला जात आहे. आंतरराष्ट्रीय मद्यनिर्मिती क्षेत्रातील अग्रगण्य French company Pernod Ricard India नागपूरजवळील बुटीबोरी औद्योगिक वसाहतीत तब्बल 1800 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून आशियातील सर्वात मोठा माल्ट स्पिरिट डिस्टिलरी व मॅच्युरेशन प्लांट उभारणार आहे. या प्रकल्पासाठी पर्यावरण विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग तसंच इतर संबंधित यंत्रणांकडून परवानग्या मिळवण्याची प्रक्रिया सुरू आहे. नागपूरजवळील हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यरत झाल्यानंतर दररोज सुमारे 60,000 लिटर माल्ट स्पिरिट म्हणजेच शुद्ध अल्कोहोल तयार केलं जाणार आहे. यामधून वर्षाला एकूण 13 दशलक्ष लिटर उत्पादन क्षमतेचा टप्पा गाठला जाईल, अशी माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली. हा प्रकल्प भारतात नव्हे तर संपूर्ण आशियात एक मोठं उत्पादन केंद्र म्हणून ओळखलं जाईल. 600 एकर क्षेत्रावर उभारण्यात येणारं हे युनिट पर्नोड रिकार्डचं भारतातील सर्वात मोठं उत्पादन केंद्र असणार आहे. केवळ शेतीच नव्हे तर औद्योगिक व सेवा क्षेत्रात देखील 700 ते 800 थेट रोजगाराच्या संधी निर्माण करून देणार आहे. यासोबतच उत्पादन, वाहतूक, पॅकेजिंग, देखभाल आणि सुरक्षेसारख्या क्षेत्रात अप्रत्यक्षपणे हजारो रोजगार उपलब्ध होतील. यामध्ये स्थानिक युवकांना प्रशिक्षित करून त्यांना प्राधान्य दिले जाणार असल्याचं कंपनीने सांगितलं. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची. केंद्र सरकारने नुकतेच दोन महत्त्वाचे निर्णय घेतलेत. तेल कंपन्यांना LPG सिलेंडरची विक्री कमी दरात करावी लागल्याने झालेल्या नुकसानाची भरपाई हप्त्यांमध्ये केली जाईल. तसंच पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत मिळणाऱ्या सिलेंडरची संख्या 12वरून आता 9 करण्यात आली आहे. कॅबिनेटने सबसिडीच्या सिलेंडरची संख्या कमी केली आहे, मात्र सबसिडीच्या रकमेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. सरकारने 2026च्या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी 12,060 कोटी रुपयांचं बजेट मंजूर केलंय. यामध्ये 14.2 किलो वजनाच्या सिलेंडरवर प्रति सिलेंडर 300 रुपयांची सबसिडी कायम ठेवण्यात आली आहे. उज्ज्वला योजनेतील कुटुंबांचा LPGचा वार्षिक वापर वाढलाय. वाढलेल्या वापरामुळे सबसिडीचा भार कमी करण्यासाठी सिलेंडरची संख्या कमी करावी लागतीये. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. क्रिकेटच्या जगात लॉर्ड्स क्रिकेट मैदानाला क्रिकेटचा मक्का म्हटलं जातं. आता क्रिकेट चाहत्यांना या ऐतिहासिक मैदानाचा काही भाग घेण्याची एक अनोखी संधी आहे. लॉर्ड्स क्रिकेट मैदानाचे संचालन करणाऱ्या मेरिलबोन क्रिकेट क्लबने हा निर्णय घेतलाय. लॉर्ड्स क्रिकेट मैदानाची खेळपट्टी यावर्षी सप्टेंबरमध्ये पुन्हा तयार केली जाईल. यासाठी मैदानातील सध्याचं गवत काढून नवीन गवत पेरलं जाईल. अशा परिस्थितीत मेरिलबोन क्रिकेट क्लबने एक अनोखा उपक्रम सुरू केलाय. ते या मैदानातील गवताचे तुकडे फक्त 50 पाऊंडमध्ये विकतायत. या निर्णयामागील कारण म्हणजे MCC फाउंडेशनसाठी निधी उभारणं आणि मैदानाच्या सुविधांमध्ये सुधारणा करणं आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची. ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर हे त्यांच्या बहुप्रतिभावान अभिनयासाठी ओळखले जातात. तर दिवंगत अभिनेते अतुल परचुरे हे मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय, हसतमुख आणि बहुगुणी कलाकार म्हणून प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिले. अलीकडेच दिलीप प्रभावळकरांनी एका मुलाखतीत अतुल परचुरेंबद्दलच्या भावूक आठवणींना उजाळा दिला. दिलीप प्रभावळकर म्हणाले की अतुल खूप प्रेमळ आणि जिवलग होता. आम्ही 3 नाटकांमध्ये एकत्र काम केलं. त्यातील 2 नाटकात तो माझा मुलगा होता, तर तिसऱ्या नाटकात माझा विद्यार्थी. आम्ही सतत संपर्कात असायचो. दादरला दोघांचं घर जवळ असल्यामुळे भेटीगाठी वारंवार व्हायच्या. पुण्यात गेल्यानंतरही अतुल फोन करून त्याच्या प्रकृतीची माहिती द्यायचा. कर्करोगावर मात करून तो पुन्हा रंगभूमीवर परतला होता. अमेरिकेच्या दौऱ्यावरही गेला होता, पण नंतर आजारपणाने पुन्हा जोर धरला. आम्हा दोघांना हिंदी संगीताची विशेष आवड होती. लता मंगेशकरांची गाणी ऐकणं आणि एकमेकांबरोबर मस्ती करणं हे कायमच चालायचं. त्याच्या वात्रटपणावर आम्ही दोघंही हसायचो, पण माझा वात्रटपणा तो दिसायचा नाही, असंही त्यांनी हसत सांगितलं. हे होतं ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.